एकजूट दाखवा. पुण्याच्या मराठ्यांनी सुद्धा एक दिवस कामं सगळ्यांनी बंद ठेवा. कंपनीत असलेले पोरं जाऊ नका. माथाडी कामगारांनी एक दिवस जाऊ नका. काय वाटलं होत नाही. एक दिवसानं समाजाची ताकद. पुणे जिल्ह्यातला सगळा मराठा, पुणे जिल्हा शब्द वापरलाय मी हा, कारण त्यांच्या दोन विभाग आहेत, शिरूर वेगळा, बारामती वेगळा. सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी एकत्र यायचे एका जागा. इतक्या लाखात दिसला पाहिजे पुणे जिल्ह्यातला. हे कामाला जाणारे जायच नाही. मराठवाड्यातले मरणाचे पोर आहेत तिथं गेलेले, सगळ्यांनी कंपनीला रजा द्या. 11 तारीख आहे त्या दिवशी पुण्याची, एकानं सुद्धा घरी थांबायचं नाही. आणि शहरातल्या मराठ्यांनी, माता मावल्यांनी, श्रीमंत मराठ्यांनी सुद्धा, गरीब मराठ्यांनी, कामगार मराठ्यांनी, व्यवसाय असणाऱ्या कंपन्याच्या मराठ्यांनी, शिक्षक मराठा, वकील मराठा, डॉक्टर मराठा, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर असणारे, छोटे मोठे मिस्त्री, हमाली करणारे, रिक्षा चालवणारे, टेम्पो, जीप.